शैला केशवदास. आम्ही Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद अंतर्गत येथे सगळेजण उपस्थित आहोत. मूळतः आमच्या Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत आम्ही महिलांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनाने काम करतो. मग ते गटबांधणीपासून ते शाश्वत उपजीविकेपर्यंत सर्व गोष्टी याच्यामध्ये येतात. फक्त धनव्यवहार न करता मनव्यवहाराच्या दृष्टीनेही आम्ही महिलांच्या कुटुंबांचे विकासाच्या कामं करतो. त्यामध्ये शाश्वत उपजीविकेच्या अंतर्गत महिलांचे गटबांधणी करणे, त्यांना सर्व प्रकारच्या निधी प्राप्त करून देणे, त्या निधी प्राप्त करून दिल्यावर त्यांची परतफेड करून घेणे, त्याचबरोबर एखादा उद्योग व्यवसाय जर त्यांना करायचा असेल तर त्या उद्योग व्यवसायासाठी निधी हवा असेल तर निधी प्राप्त करून देण्याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतो. व त्याचबरोबर एखाद्या उद्योगाचे प्रशिक्षण हवे असतील तर DDUGKY असेल, RCT असेल, अशा विविध संस्थांमार्फत आम्ही त्यांना प्रशिक्षण देऊन शाश्वत उपजीविकेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना सक्षम करतो. आमची प्रमुख मागणी तर ही आहे की आमचा जो MSRLM विभाग हा जो आहे तो सेपरेट करून त्या आस्थापनेला मान्यता द्यावी व त्याचबरोबर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना आम्हाला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावे.
प्रमोद चिंचुरे, जिल्हाध्यक्ष, उमेद कर्मचारी कल्याणकारी संघटने Solapur चा. दिनांक 26 तारखेपासून आम्ही Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, म्हणजे त्याला उमेद असंही म्हणलं जातं, त्या अंतर्गत आम्ही काम करणारे सर्व कर्मचारी आणि गाव पातळीवर काम करणारे सर्व संसाधन व्यक्ती आहोत. शासनाकडे आमच्या काही मागण्या आहेत आणि या मागण्यांसाठी दिनांक 26 पासून आम्ही साखळी उपोषण आणि दिनांक 3 तारखेपासून आम्ही आमचं काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. 2013 पासून Maharashtra शासनाच्या ग्रामविकास आणि केंद्र सरकारच्याही ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत हा विभाग कार्यरत होतोय. आतापर्यंत ह्या अभियानाच्या माध्यमातून आपण 84 लाख कुटुंबापर्यंत पोहोचून महिलांचं आर्थिक सक्षमीकरण आणि खऱ्या अर्थानं जे शासनाला अपेक्षित होतं असा विकास उमेद अभियानाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झालेला आहे. हे सगळं होत असताना हे काम करणारे जे संपूर्ण राज्य स्तरावर जे जवळजवळ 2900 कर्मचारी आणि जवळजवळ हे सर्व संसाधन जे व्यक्ती आहेत, या सर्वांना आम्ही शासनाच्या विभागामध्ये समकक्ष पदावर सामावून घ्यावा अशी मागणी केली होती.
तर या मागणीच्या आधी आपण मुंबईला सुद्धा ही आंदोलन केलं होतं. त्यावेळी आम्हाला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय ग्रामविकास मंत्री यांनी एक आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर तुमचा विचार करून तुम्हाला आपण शासनाच्या विविध खात्याच्या समकक्ष पदावर आपण घेऊ. पण आतापर्यंत त्या आश्वासनाची कुठलीही पूर्तता झाली नसल्यामुळं आपण हे आंदोलन चालू केलेलं आहे. आणि जोपर्यंत शासनाच्या या विविध समकक्ष पदावर आम्हाला सगळ्यांना कायमस्वरूपी घेतलं जात नाही किंवा उमेदला एक स्वतंत्र विभाग म्हणून मान्यता द्यावं आणि त्यामध्ये आम्हाला सगळ्यांना सामावून घ्यावं, ही आमची सगळ्यात महत्वाची आमची ही मागणी आहे. या मागणीसाठी हे आंदोलन आमचं चालू आहे.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.